मला या बाबतीमध्ये काही कल्पना नाही. खरं म्हणजे मी फक्त आपल्याचकडूनच ऐकतो आहे. पण जयंत पाटीलसुद्धा त्या पक्षामध्ये मला वाटतं की फार खुश आहेत असं मला वाटत नाही. कालांतराने बघू आपण काय काय होतं, काय बदल होतो, काय नाही, याची मला कल्पना नाही. मी काही सांगू शकत नाही, कारण माझ्या संपर्कात ते नेहमी असतात, आम्ही नेहमी भेटतो, पण या बाबतीमध्ये माझं त्यांचं कधी बोलणं झालं नाही.
भाजपच्या वाटेवरती असल्याची पण चर्चा.
पण निश्चित तिथेसुद्धा कोल्ड वॉर आहेच. मी सांगितलं, परिवार विरुद्ध कार्यकर्ते, पदाधिकारी असा संघर्ष उबाठामध्ये आहे, शरद पवारच्या गटामध्ये त्या ठिकाणी आहे आणि काँग्रेसमध्ये आहे. पण आता तो उफाळून आलेला आहे, खरं तो उफाळून आलेला आहे. आता मी, माझी मुलगी, माझा पुतण्या, माझा मुलगा, माझा जावई या पलीकडे काही पक्ष पुढे जातच नाही आहे. मग त्यामध्ये शरद पवार, शरदचंद्रजी पवार गटसुद्धा आहे. त्या ठिकाणी आपण बघताच उबाठा जो आहे उद्धवजींचा गट, त्यांचा पक्ष हा त्याच मार्गाने चाललेला आहे. आणि देशामध्ये अनेक पक्ष आहेत की ते परिवाराच्या बाहेर पडत नाही आणि त्यामुळे अनेक जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्या पक्षातले ज्येष्ठ कार्यकर्ते नेते आहेत, <clears throat> ते आता बाहेर पडतील असं मलाही वाटतं. नाही, त्यांच्या कुठे प्रवेशाच्या संदर्भात, पक्ष सोडण्याच्या संदर्भात माझी त्यांच्याशी चर्चा नाही.
ते भाजपाच्या वाटेवर आहेत अशा चर्चा देखील आहेत.
नाही, या संदर्भात मला माहीत नाही. जयंतराव मोठे नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना काय बोलत असेल ते मला वाटतं माननीय देवेंद्रजीशीच बोलतील.
भाऊ, विधी विधिमंडळातलं जे अं, त्यांचं वागण्याचे पण आहे, आक्रमकता कुठेतरी कमी झालेली जयंत पाटलांची, त्याच्यावरून ते भाजपच्या वाटेवरती असल्याचं.
त्याच्यामुळे ते सत्तेत सहभागी होतील अशी चर्चा आहे.
नाही, आक्रमक राहण्यासारखं काही राहिलेलं नाही. आमचा आमचं सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे ते त्यांना अपेक्षित असंच काम आहे मला असं वाटतंय.